मंडळी, इथं फ्रान्सच्या सुपरमार्केटमधल्या ज्या वस्तू आहे खाण्याच्या, त्याला असे रेटिंग्स दिलेले असतात, म्हणजे काय खाणं योग्य आहे आणि काय नाही, ते कसे असतात, तर चला बघूया.
खाण्याच्या वस्तूंवर एक रेटिंग दिलेली असते A to E. तर ए रेटिंग हे जास्त हेल्दी खाद्यपदार्थांवर असते आणि ई रेटिंग हे अनहेल्दी खाद्यपदार्थांवर. एकदम करेक्ट मार्क केलेलं असतं, जेणेकरून तुम्हाला हे प्रोडक्ट किती हेल्दी किंवा अनहेल्दी आहे हे डायरेक्ट समजतं, काही इंग्रिडियंट्स न बघता. भारतात आपल्याला प्रोडक्ट हेल्दी आहे की नाही ते चेक करण्यासाठी सगळी इंग्रिडियंट्स लिस्ट बघावी लागते आणि शेवटी अंदाज लावावा लागतो की हे हेल्दी असेल की नाही. काही तर ते बघतसुद्धा नाही. पण हे युरोपमध्ये एकदम इझी आहे आणि ह्या न्यूट्रीस्कोरमुळे कोणतेही अनहेल्दी प्रोडक्ट घेताना खूप वेळ वाया जात नाही. डायरेक्ट आपण प्रोडक्टवर त्याची रेटिंग बघून चॉईस करू शकतो. हे खूप सोपं जातं.
तर आत्ता ह्या गोष्टी बघितल्या तुम्ही, तर अशा गोष्टी आपल्या भारतात पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.